बनावट जन्मदाखले प्रकरणी भाजप नेते किरीट सोमय्या आज पुन्हा अमरावतीत दाखल झाले होते. अमरावती महानगरपालिका क्षेत्रात बनावट कागदपत्रांच्या आधारे जन्मदाखले दिल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केलाय. खोटे प्रमाणपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र मिळवलंय, अशा 100 लोकांवर कारवाई सुद्धा करण्यात आली असल्याचं किरीट सोमय्या म्हणाले. 865 लोकांवर 15 दिवसाच्या आत आरोपी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचं आश्वासन महानगरपालिकेला दिलं. यासह अमरावती महानगरपालिकेमध्ये 2025मध्ये 35,000 प्रमाणपत्र दिले, त्यांच्यामध्ये सुद्धा गैरव्यवहार झालाय. त्यामुळे 35,000 लोकांचं ऑडिट केलं जाणार असल्याचं किरीट सोमय्या म्हणाले. या संदर्भात किरीट सोमय्या व महापौर श्रीचंद तेजवानी यांनी पोलीस आयुक्त व जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात भेट दिली.
वर्षभरात आता शेवटी ॲक्शन सुरू झाली आहे. माननीय महापौरांनी मी या तीन ठिकाणी मिटिंग घेतल्या. 962 लोकांनी, एकंदर 2800 लोकांना जन्म प्रमाणपत्र दिले गेले. त्यातनं 962 लोकांनी फसवणुकीने, खोटं बोलून, बोगस कागदपत्र देऊन हे जन्म प्रमाणपत्र प्राप्त केले. 100 लोकांवर कारवाई झालेली आहे. उरलेल्या 862 लोकांवर उद्यापासून 15 दिवसाचा आत त्यांना आरोपी बनवलं जाणार. याचबरोबर एक दुसरा आणखीन एक त्रुटी लक्षात आली आहे की अमरावती महापालिकेतनी 2025मध्ये डायरेक्टली 35,000 लोकांना जन्म प्रमाणपत्र दिलं आहे. त्याच्यात पण गैरव्यवहार झाले असल्याची शंका आहे. महापालिका आयुक्तांनी प्रॉमिस केलं आहे की येत्या 15 दिवसात त्या 35,000 लोकांचं ऑडिट केलं जाणार आणि त्यात जे घोटाळेबाज असेल त्यांच्यावर कारवाई.
आज जिल्हा प्रशासनानं एक प्रेस नोट इश्यू केली. त्यात त्यांनी सांगितलं की आता जन्म मृत्यू प्रमाणपत्र 72 तास, म्हणजे त्यांनी एक ठराविक नियोजन दिलं 21 दिवसाचा, त्यानंतर दिलं तर दिला जाणार नाही. यावर आपण समाधानी आहात?
तो वेगळा विषय आहे. आता कुठलं जड नियम नाही आहे. दोन पद्धत आहे. एक, नवीन जन्माला आलेल्या मुलासंबंधी 72 तासात माहिती द्यायची असते. ती माहिती ज्या हॉस्पिटलमध्ये जन्म झाला तो ऑटोमॅटिकली दिली जाते, ते आपली जबाबदारी नाही. पण जर घरी जन्म झाला असेल तर ते 72 तासात माहिती देण्याआधी पण बंधनकारक होतं आणि ते रिझनेबल आहे. घरी जन्म समजा आता अमरावती शहरात झाला किंवा कुठेही झालं तर 72 तासात तर माहिती द्यायलाच हवी. म्हणजे पुढे मुलाची काळजी आता केअर वर्कर आणि ते करू शकतात.
सर, एआई समिट में कांग्रेस के लोग.